नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राजूरकर, सहाय्यक कृषी अधिकारी लांजी. आज आपण लांजी शिवारामध्ये विनोद ताडेवार यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांनी आपण त्यांची लागवडण्याची पद्धत बघितली की तुम्ही बघू शकता की 1 नंबरला आहे कारल्याचा तास, 2 नंबरला आहे आवऱ्याचा तास, 3 नंबरला आहे टोमॅटोचा तास, त्याच्यानंतर त्यांनी आवरा लावलेला आहे. तर अशी एक यांचा कारला 2 एकरमध्ये आहे. 2 एकरपैकी 1 एकरमध्ये यांनी इंटरक्रॉपमध्ये पीक घेतलेलं आहे. जसं की 2 तासाच्या नंतर 1 तास कारल्याचं, त्याच्यानंतर टमॅटोचं तास, त्याच्यानंतर आवऱ्याचं. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आवरा आलेला आहे. आणि यांना एकरी उत्पन्न किती आलं तुम्हाला?
नाही काय? 4.5-5 लाख रुपये.
4.5 ते 5 लाख रुपये आलेलं आहे उत्पन्न. तर तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो की अशा प्रकारे जर का तुम्ही शेती केली तर तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. आणि या विनोद भाऊची मेहनत पाहता ते त्यांच्याकडून आपण थोडंसं विचारणा करू की ह्या कशा पद्धतीने यांना किती खर्च आला आणि किती काय आलं सांगा.
मला 1.5 लाख रुपये खर्च आला 2 एकराला.
हा.
हो.
आणि लागवडीची पद्धत कशा पद्धतीने केली तुम्ही?
आम्ही 6 फुटावर केली आहे.
बरं, हे तुम्हाला लागवडण्याची पद्धत कुठून सुचली?
आम्ही सोलापूरहून आणली सिस्टीम.
हे सोलापूर.
हो.
म्हणजे हे असं एक टमाट्याचे तास.
कसं आहे, कृषी सहाय्यक जे साहेब लोक आहेत की नाही, त्याच्या माध्यमातूनच आम्हाला आयडिया भेटली.
हा. हा.
नंतर मग कृषी सहाय्यकांना आम्हाला सांगितली आयडिया की बस 6 फुटावर लागवण करायची.
बरं.
बेड मारून.
बरं.
तर एका बेडवर आम्ही आहे की नाही सर, 2 बार पीक घेतो आम्ही.
बरं, कोणते कोणते पीक घेता?
आम्ही आवरा, कारलं, दोडकं काही घेऊ शकतो.
बरं, आणि याच्यामुळे फायदा काय होते बेडवर लावल्यामुळं?
काही बी. बेडवर लावल्यामुळं ड्रीप राहते, औषधी आपल्याला.
आता तुम्ही मल्चिंग पण वापरलेली दिसायली.
हो हो.
तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, मल्चिंग पण टाकलेली आहे. मल्चिंगमुळे काय फायदा होते?
निंदायचं काम नाही सर.
बरं, आणि गवत उगवत नाही?
नाही नाही, काही विशेष नाही त्याच्यावाला.
हां.
आणि जमीन नरम राहते बेड खालची.
आणि फवारण्या फवारण्याचा खर्च किती येतो अंदाजा?
फवारणीचा खर्च काय सर, जास्तीत जास्त 20-25 हजार रुपये येते.
बरं, आणि कोणते कोणते फवारणी करता तुम्ही?
आता ती औषधीची नाव आता तुम्हाला सांगतो, आपल्या बिलावर आहेत.
बरं.
पण औषधी
किती हजाराची औषधी लागते?
फार तुम्हाला सांगतो, 2 एकरामध्ये आहे की नाही, 9 ते 10 लाखाचं उत्पन्न होते.
हां. बरं.
हां.
हं.
सगळा खर्च 3 एक लाख रुपये, 2-2.5 लाख रुपये खर्च होईल.
बरं.
2 लाख गळगत आहे.
नाही, म्हणजे म्हणजे तुम्ही बरोबर आहे, पण खर्चाचं नियोजन कसं करता आणि त्याच्यातून उत्पन्न कशा पद्धतीने घेता हे सांगा ना.
हां. उत्पादन म्हणजे म्हणजे आता कसं की बा
तुम्ही मार्केट तुम्हाला कुठं उपलब्ध आहे? तुम्ही स्वतः घेऊन जाता का?
आता स्वतः घेऊन जातो आम्ही माहूरला, वाईला, मांडवीला.
हां. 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 बरं.
जास्त माल निघाला तर नागपूरला मग.
नागपूरला. बरं, म्हणजे तुम्हाला भाडं खर्च वगैरे परवडते?
हो. सगळं सगळं पुरते. 80-90 हजाराची पट्टी येते एक, आणि अजून कशाला लागते काय बी.
बरं, मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बंधूंना सांगा तुम्ही की या अशा कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे आणि याच्यात कसं उत्पन्न भेटते ते सांगा तुम्ही.
म्हणजे तुम्हाला सांगतो, शेती म्हणजे आता हे आवऱ्याची आणि कारल्याची शेती आहे की नाही, 50 एकर करण्याच्या जागी समजा 10 एकर गेली तरी पुरते.
हां. बरं.
तुम्हाला सांगतो, 10 लाख रुपये आरामशीर होते 2 एकरामध्ये डोळे लावून 3 महिन्यामध्ये.
बरं. बरं. बरं, आणि म्हणजे ते लागवडीची पद्धत कशा पद्धतीने करायची बा, म्हणजे उत्पन्न भेटण्यासाठी?
पहिले 3 फाळे पलटी करायचं, बेड मारायचा, ड्रीप टाकायची, पेपर टाकायचा, त्याचा औषधी सोडा लागते थोडीफार, म्हणजे कीटकनाशक, म्हणजे हे नाही, बुरशीनाशक असं नाही व्हावं म्हणून मग नंतर लागवण करायची.
हां. बुरशीनाशक.
त्याला काय अडचण नसते.
आणि निरोगी पीक वर आल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आपण करायच्या.
हा, करू शकतो आपण आपल्या हिशोबानं.
आणि आता हे तुम्ही तार वापरला, या तारामध्ये साधारण अंदाजे किती खर्च आला?
याला ताराला असेल 10,000, 10-12.
10-12 हजार रुपये. बरं, तर बघू शकता शेतकरी बंधूंनो की अशा पद्धतीने जरी शेती केली तर आपल्याला भरघोस उत्पन्न होईल. तरी माझी विनंती आहे की अशा पद्धतीने
काही गरज नाही, 50 एकर शेती करायची. याला शेजाऱ्याला विचार आमच्या.
कट करा.